सातपूर परिसरात घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीकडून यामाहा एफ झेड मोटरसायकल, घरफोडीचे हत्यार जॅकेट असा एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात इसमाकडून घरफोडी करण्यात आली होती. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर हा गुन्हा गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस समांतर तपास करत असताना सातपूर परिसरात घरफोडी केली असल्याचं तपासात निष्पन्न झाले. आरोपी रामसिंग धनसिंग भांड, वय वर्ष चाळीस, राहणार बिल्डिंग नंबर सोळा, रूम नंबर पंचावन्न, म्हाडा घरकुल योजना, चिंचोळा शिवार अंबड याला चिंचोळे घरकुल या परिसरातून ताब्यात घेण्यात आले आहे. त्याची अधिक विचारपूस केली असता त्याने आपल्या साथीदारासह मोटरसायकल चोरीचा व घरफोडीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.